तरी चालेल. ओ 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 बघा केवढी दहशत करून ठेवली माहितीये मी. जायचं लगेच लगेच येईल होता. हा, काय को- कोणाला काय दोन शब्द वगैरे काय बोलायचे? दोन शब्द उखाणे वगैरे इंटरेस्टिंग आहे असं काय बोलायचंय कोणाला काय? या, हा, दोन मिनिटं दादा, डीजे दोन मिनिट बोला.
भाऊनी मगाशी बोलले की मोठा उखाणा घेतला पाहिजे, म्हणून मी आज एक मोठा उखाणा घेते. कणकण कुदली मनमन माती, मना मातीच्या उभरल्या भिंती शिराले का, सासूबाईंच्या पोटी आकाबाईंच्या पाठी जन्माला आले राम. रामनाय म्हटलं नावनाय त्यातला बत्तीस पाना बत्तीस सुपाऱ्यांचा केला विडा, मुकी विडा बोलू कशी बाई पैजन चालू कशी, भात भाताचा कढी ताकाची पुरी गव्हाची बहीण भावाची, लेक गोंदरकरांची सून साळवींची आणि कस्तुरी सुनील रावांची.
अरे देवा, मला वाटलं की अजून पाच मिनिटं लागतील, लगेच खुर्ची आणली होती बसायला. अं, बघा दीपाली वहिनी, अं, जरा यांच्यावरती लक्ष ठेवा, या वहिनींवरती आमच्या. हा हा, चला रेडी. अरे अरे तो आम्हाला नाचून तरी दे थोडा तरी. डीजे डीजे वाल्या बाबू, आमच्या बिचाऱ्या वहिन्या नाचत होत्या मध्ये मध्ये. काय झालं गंमत? काय झालं? ढकललं? बाद ना बाद, तुम्ही बाद झालात, तुम्ही बाद झालात. या चला, ते बाजूला द्या, बाजूला द्या, बाजूला द्या. ओके, कोण कोण बाद झालं? मस्त ना, छान ना? काय बोलायचं उखाणा वगैरे कोणाला घ्यायचं नाही ना? ओके ठीक आहे, बसा बसा, बसून घ्या. जे बाद झालं ते बसून घ्या. हा चला, छोटा करा रिंगण, छोटा करा. हा ओके. आता ऐका, जास्त जवळ नका येऊ, एकामेकाला मारता तुम्ही. महिलांचं काय थांबू शकत नाही, डायरेक्ट राग आला की थरपाक. जरा लांबच ठेवा. ओ ओ ओ ओ काय जबरदस्त एक रिएक्शन कशी असते, जबरदस्त. एक खिलाडी, इसको कहते खिलाडी. हा, अनाडी नहीं, खिलाडी है. किती खुश झाला माऊली. चला थोडं रिंगण वाढवा आणि आपण बाहेर चला, नाही तर आपण पलटे पडले. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ तुम्हाला यांची चालाकी कळली का? चालाकी, हा, याला चालाकी म्हणतात. हा, हे एक आणि दोन जबरदस्त. सॉलिड. कसं बाद केला, पटाकन देऊन टाकला लगेच. चला, नाराज होऊ नका सर्व ज्या पण वहिन्या बाद झाल्या, नाराज होऊ नका. हा एक खेळ आहे, परत दुसऱ्या खेळात तुम्ही पुन्हा येणार आहात याची मी गॅरंटी घेतो. हा, थोडं लांब जा, लांब. ओ ओ ओ ओ कितना बचे, कितने बचे, कितने बचे? चारच बसले ना, चार ना? कोण कोण राहिले? एक या ना, मग हात वरती करा. चार ना? अरे मग मला माहिती आहे चारच राहणार. चला या चौघीसाठी जोरदार टाळ्या. बरं ऐका, एक मिनिट एक मिनिट, या चौघी या. हा, कसं वाटतं तुम्हाला बाबा? हे बघा, ऐका, सर्वांनी लक्षात ठेवा, जी तयारी केली ना तयारी, तुम्ही लोक दर्शन घेत होता दर्शन, हे एकट्याच ह्या एका रूम मध्ये होत्या. हा, सगळ्यात पहिलं जर कोण तयार झालं असेल या इकडे या माऊली, बरोबर ना? हा, काय कॉन्फिडन्स आहे वहिनी, तुम्ही बघताय ना, तुम्ही लक्ष ठेवा. चला, काय बोलायचं दोन शब्द, उखाणा वगैरे काय नाही? भीती वाटते? ठीक आहे, नंतर घ्या मग. हा, राखून ठेवा. चला.